अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. एक नवीन व्हिडिओमध्ये सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की गुरुपौर्णिमा आता लवकरच येणार आहे, म्हणजे येणारी ही पौर्णिमा गुरुपौर्णिमाच आहे आणि ती 21 जुलैला आहे. तर गुरुपौर्णिमा म्हणजे आपण त्या दिवशी आपण गुरु करतो, महाराजांना गुरु करून घेतो आणि ह्या विश्वाचे चालक मालक पालक ब्रह्मांड नायक श्री स्वामी समर्थ महाराज आपले गुरु आहेत. याच्यासारखं सौभाग्य खरंच दुसरं कोणतं नाही. आणि तसं बघायला गेलं तर पावलोपावली आपल्याला गुरु भेटत जातात, आपण त्यांच्याकडून काही ना काही शिकत जातो. पहिले गुरु म्हणजे आपले आईवडील असतात, त्याच्यानंतर आपण शाळेत जातो, शाळेतले आपले एक गुरु असतात. प्रत्येक क्षणाला आपण कोणाकडून काही शिकलो की ते आपले गुरु असतात. तसंच गुरु आपल्या आयुष्यात असणं अतिशय महत्त्वाचं आहे आणि गुरु जर नसेल तर आयुष्याची जे वाटचाल आहे ती कशी असती त्याची आपण कल्पनाही करू शकत नाही. तर आपले हे स्वामी समर्थ महाराजांना आपल्याला गुरु करून घ्यायचं आहे 21 तारखेला म्हणजे रविवारी. आणि त्या दिवशी केंद्रात तुम्ही कोणत्याही केंद्रात गेले, मठामध्ये गेले तर तुम्हाला तिथे महाराजांना गुरु करून घेण्यासाठी तिथे थोडीशी पूजा करावी लागते. त्याचीसुद्धा माहिती मी तुम्हाला सांगणार आहेच. पण गुरुपौर्णिमाची जी काही सेवा करायची आहे तुम्हाला, तर ही सेवा तुम्हाला 11 तारखेपासून सुरू करायची आहे. बरोबर 11 दिवसाची सेवा आहे ही. आणि ही सेवा जर तुम्ही केली तर तुम्हाला गुरु, आपण म्हणतो ना की आपल्या गुरूंचं जे पाठबळ आहे किंवा आपले गुरूंची जी साथ आहे तुम्हाला ती मिळत असते. त्याच्यामुळे गुरुपौर्णिमाच्या निमित्ताने तुम्हाला आपल्या गुरूंसाठी तुम्हाला ही सेवा करायची आहे. सगळ्यात प्रभावी स्वामींची ही सेवा आहे. दोन दोन सेवा सांगते, दोन्ही सेवापैकी तुम्ही कोणतीही सेवा करू शकता यथाशक्ती, पण मनोभावे सेवा करा. महाराजांसाठी तुम्हाला ही सेवा करायची आहे. आपण स्वतःसाठी खूप काही करतो, पण आपल्या गुरूंसाठी तुम्हाला ही सेवा करायची आहे गुरुपौर्णिमा निमित्ताने. तर 11 दिवसाची म्हणजे तुम्हाला 11 तारखेला ही सेवा सुरू करायची आहे. संकल्पयुक्त करा किंवा अशी केली तरीही चालते, पण संकल्प करा जेणेकरून तुमची 11 दिवसाची सेवा ती पूर्ण होईल. तर काय करायचं आहे आपल्याला, तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की श्री स्वामी चरित्र सारामृत म्हणजे महाराजांचा आत्मा आहे तो, आणि महाराजांच्या प्रत्येक लीला त्याच्यामध्ये दिलेल्या आहेत. काही अशा महत्त्वाच्या जे आपण वाचल्या की महाराजांचा स्वभाव, महाराज कसे होते, महाराजांचे सेवेकरी कसे होते, त्याचं वर्णन त्याच्यामध्ये दिलेलं आहे. आणि खूप सुंदर ग्रंथ आहे तो, 21 अध्यायाचा तो ग्रंथ आहे. कोणाकडे जर नसेल तर तुम्ही गुरुपौर्णिमेच्या निमित्ताने आणून घ्या. त्या निमित्ताने तुमच्याकडून ती 11 दिवसाची सेवा होईल आणि स्वामींची आपण स्वामींना गुरु करून घेणार आहोत. त्याच्यामुळं ही जी सेवा आहे आपण आपल्या गुरूंच्या चरणी रुजू करणार आहोत. तर तुम्ही याच्यासारखं मोठं सौभाग्य आपलं कोणतं नाही. त्याच्यामुळं ही सेवा तुम्हाला 11 दिवसाची करायची आहे. 11 तारखेला सुरू करायची आहे. तर 11 तारीख कधी आहे? आता गुरुवारी 11 तारीख आहे बघा, बरोबर गुरुवारी 11 तारीख आहे. वार गुरुवार आहे, आपल्या गुरूंचाच वार आहे आणि तुम्ही त्या गुरुपौर्णिमा निमित्ताने तुम्ही सेवा करत आहात. तर सुरुवात बघा किती मस्त होत आहे. त्याच्यामुळं गुरुवारी तुम्ही ही सेवा नक्की सुरू करा. बघा तुमच्या मनातली जी काही इच्छा असेल, जे अडले नडलेले कामं असतील, न होणारे कामं असतील, ते सुद्धा तुमचे कामं होतील. गुरूंची साथ तुम्हाला मिळेल. गुरु सदैव तुमच्या पाठीशी उभा राहतील. आणि प्रत्येक वर्षी आपल्याला गुरु महाराजांना करावं लागत असतं, कारण आपण जर ह्या वर्षी तुम्ही महाराजांना गुरु केलं तर पुढचे एक वर्षासाठी महाराज आपलं संरक्षण करत असतात. महाराजांचं संरक्षक कवच आपल्या भोवती निर्माण होत असतं आणि मग आपलं कोणीच काही वाकडं करू शकत नाही, कारण गुरु पाठीशी असल्यावर आपलं देवसुद्धा वाकडं करू शकत नाही. त्याच्यामुळं गुरूंची साथ मिळावी, त्याच्या गुरूंचा आशीर्वाद आपल्या पाठीशी भरभरून असावा, यासाठी तुम्हाला श्री स्वामी चरित्र सारामृताचं पारायण तुम्हाला करायचं आहे 11 तारखेपासून. तर हे पारायण आपण करायचं आहे. तुम्ही वेळ अशी ठराविक वेळ नसते, तुम्ही दिवसातून कधीही वाचू शकता. एक पारायण म्हणजे 1 ते 21 अध्याय, म्हणजे 21 अध्यायाची पोथी आहे ती 21 अध्याय तुम्हाला पूर्ण वाचायचे आहे एका दिवसामध्ये, आणि म्हणजे तुमचा एक पारायण पूर्ण होईल असे तुम्हाला 21 तारखेपर्यंत म्हणजे 11 ते 21 असं 11 दिवसाचे म्हणजे 11 पारायण तुम्हाला करायचे आहेत. त्याचबरोबर तुम्हाला संकल्पयुक्त करायचे आहे. बघा पहिल्या दिवशी संकल्प करायचा, नंतर काही करायची गरज नाही आहे. ज्या दिवशी तुम्ही आता पहिल्या दिवशी तुम्ही सेवेला बसला आहात, खाली आसन घ्यायचं, महाराजांचं स्थान तुमच्या घरामध्ये पाहिजे, तुम्हाला महाराजांची सेवा करायची आहे, महाराजांना तुम्हाला गुरु करून घ्यायचं आहे. त्याच्या आधी महाराजांना तुम्हाला तुमच्या घरी आणावं लागेल, त्यांना तुमच्या घरामध्ये स्थान द्यावं लागेल आणि फोटो मूर्ती देवघरामध्ये तुम्हाला तुमच्या महाराजांचं पाहिजे. त्याच्यामुळे तुम्हाला नसेल तर तुम्ही आणून घ्या सेवा करायच्या अगोदर महाराजांना, कारण आपण सेवा करतो तर ती सेवा आपली महाराजांनी बघितली पाहिजे. त्याच्यामुळे महाराजांना तुम्हाला तुमच्या घरी अगोदर आणावं लागेल. छोटासा फोटो आणून घ्या, जर तुम्हाला वाटत असेल काही तर तुम्ही मूर्ती पण आणू शकता. तर खाली आसन घ्यायचं, समोर महाराज देवघरासमोर तुम्ही सेवा करायला बसलात तरीही काही हरकत नाही. देवघरामध्ये महाराजांचा फोटो असतोच. अगरबत्ती लावायची, दिवा लावायचा, खाली आसन घ्यायचं, समोर ग्रंथ ठेवायला काही घ्यायचं आणि संकल्प अगोदर संकल्प सोडायचा. तुमचं पूर्ण नाव, तुमचं गोत्र, तुम्ही कशासाठी सेवा करत आहात, तुमचे काही जे प्रश्न असेल तो प्रश्न तिथे बोलायचा, संकल्प सोडायचा आणि सर्वप्रथम स्वामी स्तवन म्हणायचं. स्वामी कोणतीही सेवा करताना आपण अगोदर स्वामी स्तवन म्हणतो. स्वामी स्तवन म्हणायचं, त्याच्यानंतर एक माळ श्री स्वामी समर्थ महाराजांचा जप करायचा. स्वामी स्तवन हे तुम्हाला यूट्यूबवर पण मिळून जाईल किंवा नित्यसेवाचा जो ग्रंथ आहे त्याच्यामध्ये तुम्हाला मिळून जातं, तो असेल तर त्याच्यामध्ये बघून पण तुम्ही म्हणू शकता. तर एक माळ श्री स्वामी समर्थ महाराजांचा जप झाला की तुम्ही ग्रंथाला सुरुवात करायची. पहिल्या अध्यायापासून ते 21 अध्यायापर्यंत होईल तेवढं म्हणजे प्रयत्न करायचा की सेवा करताना कोणाला बोलायचं नाही, त्याच्यानंतर मोबाईल बघायचा नाही, मोबाईल बाजूला ठेवून द्यायचा, जवळ ठेवायचाच नाही की जेणेकरून आपण थोडासा जरी तो मॅसेज वगैरे आला किंवा वाजला थोडासा तरी आपण त्याच्याकडे लक्ष आपलं जातं. त्याच्यामुळं सायलेंट करायचा आणि किंवा बाजूला लांब कुठेतरी ठेवून द्यायचा. त्याच्यानंतर घरात पण कोणाला बोलायचं नाही, त्याच्यानंतर उठायचं नाही, जवळ पाणी घेऊन बसा. 1 ते 1.5 तास आपल्याला वाचायला लागतो. पाणी घेऊन बस, पाणी म्हणजे पेताने पाणी, सॉरी वाचताना पाणी पिऊ शकता तुम्ही, पण उठून किंवा कुठे जायचं वॉशरूमला वगैरे तुम्ही जाऊ शकत नाही सेवा करते वेळेस. त्याच्यामुळं उठायचं नाही, जवळ फक्त पाणी घेऊन बसायचं. आपला गळा कोरडा वगैरे पडला, खोकला वगैरे आला तर तुम्ही पाणी प्यायचं. त्याच्यामुळं पाणी जवळ घ्यायचं जेणेकरून तुम्हाला उठायची गरज पडणार नाही. असं जे जे काही तुम्हाला लागणार आहे जवळ ते घेऊन बसायचं, उठायचं काम पडलं नाही पाहिजे. तर ही सेवा तुम्हाला करायची आहे. दिवसभरातून कधीही करू शकता. सकाळी वाचायचा, फक्त दुपारी 12 ते 12:30 तुम्हाला वाचायचं नाही, कारण ती वेळ दत्त महाराजांची भिक्षेची वेळ असते. तो वेळ सोडून तुम्ही दिवसभरातून कधीही वाचू शकता, रात्री झोपेपर्यंतही तुम्ही वाचू शकता. त्याच्यामुळं वेळ ठराविक वेळ अशी काही नसते, फक्त रोज रोज न चुकता, कारण तुम्ही संकल्प केलेला आहे. त्याच्यामुळं संकल्प जर केला तर आपल्याला ती सेवा करावीच लागते न खंड पडता. तर तुम्ही रोज तो ग्रंथ वाचायचा आहे. बाहेर कुठेच गेला गावी कोणाच्या घरी तर तिथे वाचायचा नाही आहे, कारण त्यांच्या घरी आपण कोणाच्या घरी जाऊन सेवा करू शकत नाही, फक्त आपल्याच घरी करायची. त्याच्यामुळं जर तुम्हाला वाटलं कुठे जायचं वेळ पडली तर तुम्ही एका दिवशी 2 अध्याय पण तुम्ही वाचू शकता. तर अशी ही सेवा आपल्याला करायची आहे गुरुपौर्णिमानिमित्त. त्याच्यानंतर तारक मंत्राचं पण तुम्ही सेवा घेऊ शकता, म्हणजे करू शकता संकल्पयुक्त. रोज 11 वेळेस तारक मंत्र म्हणायचा. एक गिलास पाणी घ्यायचं, त्याच्यामध्ये त्याच्यावर हात ठेवायचा, 11 वेळेस तारक मंत्र म्हणायचा. ही सुद्धा खूप महाराजांची प्रभावी सेवा आहे. तर ही सेवासुद्धा तुम्ही 11 दिवसाची करू शकता. जर तुम्हाला ग्रंथ नाही वाचता झाला, इतका तुमच्याकडे वेळ नाही आहे, तर तुम्ही ही सेवा पण करू शकता. त्याच्यानंतर महाराजांचा मंत्र, जो महाराजांचा क्षणाक्षरी मंत्र आहे श्री स्वामी समर्थ, खूप प्रभावी मंत्र आहे. तो सुद्धा म्हणजे ती सुद्धा सेवा तुम्ही करू शकता. रोज 11 माळी महाराजांचा जप करायचा. आता नित्यसेवामध्ये आपण 11 माळी 3 अध्याय वाचतो, ती सेवा वेगळी, ही सेवा वेगळी, कारण ही आपण गुरुपौर्णिमा निमित्त करतो. त्याच्यामुळं 11 माळी रोज करायच्या महाराजांसाठी. तुमच्या वैयक्तिक काही प्रश्न असतील त्यासाठी तुम्ही सेवा करता, ती वेगळी, ही वेगळी सेवा. त्याच्यामुळे दोन्ही सेवा मिक्स कधीच करायच्या नाही आहे. कोणी कोणी म्हणतं ना आम्ही 11 माळी केल्या, तुमची नित्यसेवा पण तुम्ही 11 माळी करता, ही पण 11 माळी करता, तर ही दोन्ही 11 11 माळी म्हणजे तुम्हाला एक वेगवेगळ्या करावे लागतील. असं नाही की तुम्ही 11 माळी जप केला म्हणजे तुमची त्याच्यात नित्यसेवा पण आली आणि गुरुपौर्णिमा निमित्त जी 11 माळी जप करता ती पण आली एकाच माळीमध्ये, म्हणजे एकाच वेळेस तुमच्या दोन सेवा होणार नाही. त्याच्यामुळं वेगवेगळ्या तुम्ही सेवा करायच्या. तर ही सेवा करते वेळेस नित्यसेवा पण तुमची चुकली नाही पाहिजे, तीसुद्धा तुमची झाली पाहिजे. तर नक्कीच महाराज तुमचं जे काही प्रश्न असतील ते सोडतील, तुमचे काही आयुष्यात जे काही संकट असतील, दुःख असतील ते मार्गी लावतील आणि तुमच्या सगळ्या मनातल्या इच्छा पूर्ण करतील, ही महाराजांच्या मी प्रार्थना करते आणि आजचा व्हिडिओ इथं संपवते. आजचा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. झाली सेवा श्री स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी आणि परमपूज्य गुरु माऊलींच्या चरणी रुजू करते. श्री स्वामी समर्थ.